धुळे शहरात गांजा विक्री करण्यासाठी आलेल्या येवल्याच्या तरुणाला धुळे शहर पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहे. त्याच्याकडून दहा किलो गांजा जप्त करण्यात आला असून त्याची सध्याच्या बाजारात किंमत दोन लाख पन्नास हजार रुपये इतकी आहे. ही कारवाई शहरातील चक्करबर्डी परिसरात करण्यात आली. सुरत बायपास रोडवरील पाण्याच्या टाकीजवळील चक्करबर्डी परिसरात एक जण गांजाची अवैध विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांना मिळाली होती. त्यानुसार पोलिसांच्या पथकाने सापळा रचत गांजाची विक्री करण्यासाठी आलेल्या संशयितास शिताफीने ताब्यात घेत त्याने त्याचे नाव गणेश सुरेश सिंग परदेशी, राहणार बुंदेलपुरा, नांदगाव रोड, येवला, जिल्हा नाशिक असे सांगितले. त्याच्याकडून दहा किलो गांजा जप्त करण्यात आला आहे. याबाबत police head constable Ravikiran Rathod यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला.
नमस्कार, मी दीपक पाटील, धुळे शहर पोलीस स्टेशन. काल दिनांक आठ पाच दोन हजार पंचवीस रोजी पोलीस स्टेशनला हजर असताना गोपनीय बातमीद्वारा माहिती मिळाली की सुरत धु धुळे बायपास रोडवर चक्करबर्डी पाण्याच्या टाकीजवळ एक इसम हा मानवी मेंदूवर परिणाम करणाऱ्या गांजा सदृश्य पदार्थाची विक्री करण्यासाठी येणार असल्याची बातमी आम्हास मिळाल्याने सदर ठिकाणी स्टॉपसह सापळा रचला असता त्या ठिकाणी एका इसमास ताब्यात घेतले. त्याच्या त्याची पंचांसमक्ष अंगझडती घेतली असता त्याच्या ताब्यातून दोन लाख पन्नास हजार रुपये किमतीचा दहा किलो गांजा हा मिळून आला. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत दिवरे सर, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे सर, उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे सर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली असून पुढील तपास हा A P I Varsha Patil madam हे करीत आहेत.
पोलिसांनी केलेल्या चौकशीत गणेश परदेशी याने हा गांजा शिरपूर तालुक्यातील पिरपाणी येथील सुनील पावरा याच्याकडून खरेदी केल्याची कबुली देत तो गांजा तारगल्ली येवला येथील विष्णू बडोदे उर्फ पंडोरे याला देण्यासाठी नेत असल्याचे सांगितले. या प्रकरणाचा पुढील तपास शहर धुळे शहर पोलीस करत असल्याची माहिती पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांनी यावेळी दिली आहे. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.